Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आनंद देणारा सण म्हणून संक्रांतीकडे पाहिले जाते. यावेळी देशात विविध ठिकाणी पूजा अर्चना, विशेषतः गंगा स्नान, दान धर्म केले जाते. महाराष्ट्रात तीन दिवस संक्रांतीचे पर्व साजरे केले जाते. संक्रांतीच्या आधीचा दिवस म्हणजे भोगी, त्यानंतर संक्रांत आणि नंतर किंक्रांत. हा सण संपूर्ण भारतामध्ये विविध नावाने साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी विशिष्ट पदार्थ करण्याची सुद्धा पद्धत आहे. ते म्हणजे मुगाची डाळ व तांदूळ घालून केलेली खिचडी, बाजरीची किंवा ज्वारीची तीळ लावून केलेली भाकरी व लोणी, पावटे, गाजर, हरभरे, वांगी या सर्व सर्वांची मिळून भाजी करतात. या भाजीसोबत बाजरीची भाकरी देखील खावी. बाजरी उष्ण असल्याने ती हिवाळ्यात खाणे फायदेशीर असते. घरातील देवांची व सूर्याची पूजा करून वरील पदार्थ जे आहेत ते नैवेद्य दाखवला जातो. भोगीच्या दिवशी केस धुवून स्नान करण्याची परंपरा देखील आहे. भोगीच्या नावातच असं म्हटलं गेलेलं आहे की आपल्या जीवनामध्ये जे पण भोग आहेत ते जर आपल्याला संपवायचे असतील तर भोगीच्या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, दान केलं आणि त्याचबरोबर जर काही उपाय केले तर आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण संकट आहेत, दुःख आहेत, दारिद्र्य आहेत हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आज आहे भोगी आणि म्हणूनच जे आहे आपल्याला आज संध्याकाळी आपल्या घरातनं बाहेर ही एक वस्तू फेकायची, ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहे, जेवढे पण वाईट कर्म आपल्याकडनं कळत नकळत झालेले असतील किंवा आपले जे आदल्या जन्माचे किंवा ह्या जन्माचे जेवढे पण आपले भोग असतील ते सर्व तर नष्ट होणारच आहेत, पण आपल्या सर्व क कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पाहणे. जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. आज आहे भोगी आणि भोगीच्या दिवशी तिळाला किती महत्त्व आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आंघोळीच्या पाण्यापासून ते आपल्या जेवणापर्यंत प्रत्येक गोष्टीमध्ये आपण आज काळ्या आणि पांढऱ्या पांढऱ्या तिळाचं जे आहे वापर हे करत असतो. कारण हे जे तीळ आहेत ते आपल्यामधली जेवढी पण नकारात्मकता आहे हे दूर करण्याचं काम हे तीळ करत असतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपण खूप मेहनत करतोय पण तरीसुद्धा जे आहे आपल्याला कोणत्याही कार्यामध्ये सफलताही मिळत नसेल किंवा बऱ्याचदा काय होतं आपल्या घरामध्ये वारंवार आजारपण येतं, घरामध्ये भांडणं होत आहेत, कटकटी होत आहेत आणि त्याचबरोबर आलेला पैसा स्थिर राहत नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये भरपूर प्रकारचे आर्थिक समस्या, त्याचबरोबर आपल्याला मानसिक समस्यासुद्धा होतात. कारण काय होतं, ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्या जे मनावर आहे फार परिणाम होतो आणि तेव्हा आपण बोलतो पण बघा, मी कोणत्या जन्मामध्ये पाप केले आहेत, माझ्या कोणत्या जन्माचे भोग आहेत जे मला भोगायला लागतात. हे वाक्य आपल्या तोंडातनं का निघतं? कारण कळत नकळतसुद्धा आपल्याकडनं काही चुका होत असतात आणि त्याच्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारची संकटही येत असतात. त्याच्याचमुळे जे अशा विशेष तिथीला आणि भोगीचा जो दिवस आहे, जर आपल्या जीवनामध्ये हे भोग आहेत आणि आपल्याला ते संपवायचे असतील तर भोगीच्या दिवशी आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या जीवनामधनं असणारे हे जे भोग आहेत ते नष्ट करण्याकरता किंवा दूर करण्याकरता आपल्याला मदतही मिळत असते. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आपल्याला आपल्या घराबाहेर फेकून द्यायची आहे. तर ह्याच्याकरता आपल्याला जे आहे सगळ्यात पहिली वस्तू लागणार आहे ती म्हणजे खडे मीठ. थोडंसं, अगदी थोडंसं आपल्याला खडे मीठ लागणार आहे. खडे मीठसुद्धा आपल्या जीवनामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता ते दूर करण्याचं काम हे खडे मीठ करत असतं. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे अगदी थोडीशी पिवळी मोहरी. पिवळी मोहरीच घ्या प्रयत्न करून, कारण पिवळी मोहरी जी आहे तीसुद्धा आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य हे दूर करण्याचं काम हे पिवळी मोहरी करत असतं. आणि त्याचबरोबर आपल्याला मूठभर जे आहेत काळे तीळ घ्यायचे आहेत. आजच्या दिवसाला काळ्या तिळाचं खूपच महत्त्व आहे आणि म्हणूनच आपल्याला मूठभर काळे तीळ घ्यायचे आहेत. तर ह्या तीन वस्तू, मूठभर काळे तीळ, थोडंसं खडे मीठ आणि जे आहे थोडीशी पिवळी मोहरी. जर काही कारणास्तव तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घ्या, पण मोहरीसुद्धा आपल्याला आवर्जून ह्या घ्यायच्या आहेत. ह्या तीन वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर जे आपल्या घरातले जेवढे पण सदस्य असतील त्यांच्या प्रत्येकावरनं आपल्याला सात सात वेळा उतरवायची आहे. कशी उतरवायची आहे? डोक्यापासून पायापर्यंत. म्हणजे आणि बसवताना आपल्या घरच्या सदस्यांची काळजी तुम्हाला ही घ्यायची की त्यांचा चेहरा जो आहे तो पूर्व पश्चिम असला पाहिजे, अशाच दिशेने बसवा. आणि त्यानंतर डोक्याला हात लागला पाहिजे आणि तोच हात जो आहे पुन्हा जमिनीला लागला पाहिजे. असं सात वेळा आपल्याला उतरवायचं आहे. असं प्रत्येक सदस्यावरनं आपल्याला सात वेळा जी आहे ही मीठ, मोहरी आणि काळे तीळ हे आपल्याला ओवाळून टाकायचे आहेत. आणि त्यानंतर जेव्हा आपण हे ओवाळत असेल तेव्हा आपल्याला असं बोलायचं आहे की माझ्या जीवनामध्ये असणारे जेवढे पण भोग आहेत, माझे जेवढे पण वाईट कर्म आहेत, माझ्या जीवनामध्ये जेवढे पण दारिद्र्य आहे, दुःख आहे, संकट आहे, अडचणी आहेत, ह्या सगळ्या ह्या वस्तूंबरोबर मी ओवाळून टाकलेल्या आहेत. असं प्रत्येक सदस्यावरनं आपण ओवाळताना बोलायचं आहे आपल्याला. ह्या ज्या तीन वस्तू आपण घेतलेल्या आहेत त्या प्रत्येक व्यक्तीकरता वेगवेगळ्या घ्यायची गरज नाही आहे. ह्या तीन वस्तूंमधनंच आपल्याला पूर्ण घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्यांच्यावरनं एकाच वेळेस ह्या सगळ्या ओवाळून घेतल्या तरीही चालणार आहे. फक्त प्रत्येकावरनं ओवाळताना आपल्याला सात वेळा ओवाळायचं आहे. ओवाळताना डोक्यावर त्यांचा हात लागला पाहिजे, म्हणजे आपला हात जो आहे त्यांच्या डोक्याला लागला पाहिजे आणि त्याचबरोबर जमिनीला लागला पाहिजे. अशा रीतीने आपल्याला ह्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ओवाळायचं आहे. आणि पुन्हा एकदा सांगते, बोलायचं की आमच्या जीवनामध्ये जे मागचे भोग असतील, वाईट कर्म असतील, त्याच्यापासून निर्माण झालेले जे पण दोष असतील, दुःख, दारिद्र्य, संकट दूर होऊन आमची भरभरून प्रगती झाली पाहिजे, आमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदली पाहिजे. अशा रीतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय आपण कधी करू शकतो? हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी पाच वाजल्यानंतर तुम्ही कधीही करू शकतात. आणि घरातल्या प्रत्येक सदस्यावरनं ओवाळून झाल्यानंतर आपल्याला जे आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा ह्या वस्तू फिरवून घ्यायच्यात आणि फिरवताना आपल्याला shree swami samarth जय जय स्वामी समर्थ ह्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या कोणत्याही मंत्राचा तुम्हाला एक जप निरंतर जप करायचा आणि आपल्या संपूर्ण घरातल्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये ह्या तीन वस्तू आहेत ज्या आपल्याला फिरवून टाकायच्या आणि फिरवल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर येऊन उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा ह्या वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. आणि ओवाळताना सुद्धा आपल्याला पुन्हा एकदा बोलायचं की माझ्या घरामध्ये असणारे जेवढे पण वाईट भोग आहेत, दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी ज्या पण आहेत त्या सगळ्या ह्याच्याबरोबर मी ओवाळून टाकल्यात आणि माझ्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट झाली पाहिजे, अपार धन माझ्या घरामध्ये प्राप्त झालं पाहिजे, ह्या रीतीने आपल्याला हा उपाय करायचा. आणि त्यानंतर जे आपल्या घराची जी दक्षिण दिशा असेल त्या दिशेला नेऊन हे आपल्याला ह्या तीन वस्तू आहेत म्हणजे बाहेर नेऊन आपल्याला थोडंसं लांब दक्षिण दिशेला आपल्याला ह्या वस्तू फेकून द्यायच्या आहेत. एकदा ह्या वस्तू फेकून दिल्यानंतर आपल्याला परत मागे वळून पाहायचं नाही आहे आणि फक्त एक गोष्टीचं लक्ष ठेवायचं, जेव्हा आपण हा उपाय करत असेल त्यावेळेस आपल्याशी कोणाला बोलायचं नाही आहे किंवा आपण कोणाशी बोलायचं नाही आहे की आपल्याला कोणीही कोणत्याही प्रकारने हटकलं नाही पाहिजे, टोकलं नाही पाहिजे, ह्याची काळजीसुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. म्हणूनच हा उपाय करताना पहिलाच आपल्या घरच्या सदस्यांना सांगून ठेवायचं आहे की हा उपाय तुम्ही करणार आहेत आणि करताना तुम्ही बोलायचं नाही आहे काही. त्याचबरोबर ह्या वस्तू फेकताना तुम्हाला एक काळजी घ्यायची, अशा फेकायची की त्याच्यावर कोणावरचा पाय नाही पडला पाहिजे, कारण आपल्या घरातले जेवढे पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, अडचणीत ह्या आपण आपल्या घरातनं बाहेर काढून फेकलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे दुसऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे ह्याची काळजी तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. तुम्ही नक्की करून पहा, हा उपाय अतिशय प्रभावी असा उपाय आहे, कारण काळे तीळ, मोहरी आणि मीठ हे आपल्या घरामध्ये असणारे जेवढे पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत हे दूर करायचं काम हे करत असतात. अतिशय प्रभावी उपाय आणि आजच्या दिवसाला ह्याला खूपच महत्त्व आहे. करून तर पहा, तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख दारिद्र्य दूर होणारे. फक्त कोणताही उपाय किंवा सेवा करताना पूर्ण श्रद्धेने करा, तुमचं कल्याणच होईल. shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ.